नमस्कार. Mandar Sumangal या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मंदार खळदकर गुरुजी. वेगवेगळ्या विषयांवर आपण या चॅनलच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण पाहूया भक्त आणि भक्ती या दोन्हींचा अर्थ काय आहे. भक्त कोणाला म्हणायचं आणि भक्ती, त्या भक्तीचे किती प्रकार आहेत याविषयी आपण हळूहळू चर्चा करणार आहोत. पण आज आपण त्याची सुरुवात करूया. भक्त आणि भक्ती या दोन्ही गोष्टी आहेत आपल्याकडे. तर भक्त कोणाला म्हणायचं, तर ज्याची परमेश्वरावरती अत्यंत नितांत अशी श्रद्धा आहे, आपल्या सद्गुरूंवर ज्याची श्रद्धा आहे आणि आपल्या ज्या संतांवरती, आपल्याकडे जे संत होऊन गेले त्या संतांच्या वचनावरती ज्याची नितांत श्रद्धा आहे, या संतांच्या वचनावरती श्रद्धा ठेवून त्यांची निष्काम मनाने आराधना करणारा जो असतो ना, त्याला भक्त म्हणतात. म्हणजे आधी परमेश्वरावरती श्रद्धा पाहिजे किंवा आपल्या सद्गुरूंनी सांगितलेल्या मार्गावरती विश्वास पाहिजे, सद्गुरूंनी सांगितलेल्या आचरणावरती विश्वास पाहिजे, सद्गुरूंवरती विश्वास पाहिजे आणि सद्गुरूंच्या वरती असलेल्या विश्वासाने आपल्याला भगवंताची प्राप्ती होणार आहे यावर विश्वास पाहिजे, किंवा सद्गुरू आणि संत किंवा संत वचनांवर विश्वास ठेवला पाहिजे आणि या संत वचनांवर, सद्गुरूंच्या वचनांवर विश्वास ठेवून जो परमेश्वराची आराधना नित्य करत असतो त्याला सर्वसाधारणपणे आपल्याकडे भक्त म्हणतात. तर अशा भक्तांचे एकंदरीत किती प्रकार आहेत आपल्याकडे? तर पहिला प्रकार सांगितला, एक आर्त भक्त आहेत. म्हणजे आर्त या शब्दाचा अर्थ असा होतो की अतीव दुःखाने व्याकुळ झाल्यामुळे त्या दुःखाच्या निवारणासाठी आपल्या भगवंताला, आराध्य देवतेला आळवणारा जो भक्त असतो किंवा पूजन करणारा असा जो भक्त असतो त्याला आर्त भक्त असं म्हटलेलं आहे. म्हणून आर्त स्वरांनी भगवंताला घातलेली साद म्हणजे काय आपल्याकडे आहे, तर आरती आपण देवाची करतो. आर्त या शब्दावरूनच आरती हा शब्द तयार झालेला आहे. म्हणून भगवंताला कसं आळवायचं, तर आर्त स्वराने आळवायला पाहिजे. आणि असं जो सातत्याने अत्यंत आर्त स्वराने म्हणजे अत्यंत दुःखाने व्याकुळ झाल्यानंतर जसा स्वर येतो किंवा अत्यंत आठवण झाल्यानंतर जसा स्वर येतो किंवा एखादी व्यक्ती समोर दिसत नाहीये, तिची आठवण येते आणि त्याचं नाव जसं मुखामध्ये आर्ततेने येतं, अशा पद्धतीने जर का आपण भगवंताचं नामस्मरण केलं किंवा भगवंताची पूजा केली किंवा भगवंताला हाक मारलं तर त्याला आर्त भक्ती असं आपल्याकडे म्हटलेलं आहे. म्हणून आरती जी आहे ना ती अशा आर्त स्वराने म्हटली पाहिजे, आर्त स्वराने आरती आळवली पाहिजे, आर्त स्वराने आरती गायली पाहिजे. आपल्याकडे आरती आपण गात नाही तर आरती आपल्याकडे आपण म्हणतो. आरती म्हणणं वेगळं आणि आरती गाणं वेगळं. म्हणून आर्त स्वराने भगवंताला साद घालण्याचा आपल्याला नित्य प्रसंग येतो, तो म्हणजे आरतीने येतो तो प्रसंग. म्हणून आर्त स्वर आपला जो आहे तो आरतीच्या वेळेला असणं अत्यंत आवश्यक आहे. दुसऱ्या प्रकारचा जो भक्त असतो त्याला अर्थार्थी असं म्हटलेलं आहे. अर्थार्थी याचा अर्थ भगवंताची भक्ती करत असताना मला सत्ता पाहिजे, मला संपत्ती पाहिजे, मला संतती पाहिजे, मला नाव मिळालं पाहिजे, मला रूप चांगलं मिळालं पाहिजे किंवा माझ्या आत्ताच्या असलेल्या क्षेत्रामध्ये मला काहीतरी उच्च स्थान मिळालं पाहिजे, या सर्वाची जो अपेक्षा ठेवून भक्ती करतो असा जो भक्त असतो त्याला अर्थार्थी भक्त असं म्हटलेलं आहे. म्हणजे काहीतरी आपल्या भौतिक जीवनामध्ये चालू असलेल्या संसारिक कामना ज्या आहेत त्या पूर्त होण्याकरता किंवा त्या परिपूर्ण होण्याकरता जी भगवंताची भक्ती केली जाते त्या असा जो भक्त असतो त्याला अर्थार्थी भक्त असं म्हणतात. म्हणजे काहीतरी कामना ठेवून तो भगवंताची आराधना करत असतो की देवा मला संतती होऊ दे रे, देवा मला घर मिळू दे रे, देवा माझं लग्न होऊ दे रे, अशा वेगवेगळ्या कामना ठेवून तो देवाचं नाव घेत असतो. असा जो भक्त असतो त्याला अर्थार्थी भक्त असं म्हणतात. म्हणजे पहिला जो आहे भक्त तो आर्त भक्त, की जो भगवंताला अत्यंत करुण स्वराने दुःखमय स्वरूपाने आळवतोय, हाक मारतोय, तो आर्त भक्त. आणि दुसरा भक्त जो आहे तो काही ना काहीतरी आपल्याला प्राप्त व्हावं, भगवंतापासून प्राप्त व्हावं या हेतूने अशी हेतू ठेवून भक्ती करणारा अर्थार्थी भक्त आहे. असे जे अर्थार्थी भक्त असतात ना त्यांना भगवंतापासून काहीतरी पाहिजे, त्यांना भगवंत नको असतो. मात्र आर्त स्वराने आळवणाऱ्याला भगवंतच पाहिजे असतो. नेहमी कसं आहे की भगवंतापासून सगळ्यांना सगळं पाहिजे, परंतु भगवंत कोणाला नको असतो. भगवंत संतांना हवा असतो, भगवंत सत्पुरुषांना हवा असतो. ते म्हणतात की भगवंत माझ्याकडे जर का आला तर सर्वच काही माझ्याकडे येईल, त्याला वेगळं मागण्याची काय आवश्यकता आहे. कारण त्वमेव माता च पिता त्वमेव तो भगवंत माझ्या माता आणि पिता स्वरूप आहे. त्यांना थोडी मला काही सांगायला लागणार आहे की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे. आईला थोडं सांगायला लागतं मुलाला की मला हे पाहिजे, ते पाहिजे. जसं आईला मूल जवळ आल्याबरोबर कळतं की त्याला काय पाहिजे, तसं या भगवंताला सुद्धा आपोआपच कळेल. म्हणून अर्थार्थी भक्तापेक्षा आर्त भक्ती ही अत्यंत महत्वाची आहे. अजून एक भक्तीचा भक्त सांगितला, जो जिज्ञासू भक्त असतो. म्हणजे परमेश्वराच्या लीलेचे, संकेतांचे अगाध अमूर्त स्वरूप अनुभवणारा आणि भगवंताचे स्वरूप जाणू इच्छिणारा जो भक्त असतो तो जिज्ञासू भक्त असतो. म्हणजे विष्णू सहस्रनामामध्ये भगवंताचं नाव आलं, विश्वस्मै नमः असं नाव आलं, विष्णवे नमः असं नाव आलं. मुळामध्ये विष्णू या शब्दाचाच अर्थ असा आहे की व्यापको वै विष्णू, जो या संपूर्ण ब्रह्मांडाला व्यापलेली जी भगवंताची शक्ती आहे ना, तोच विष्णू आहे. आणि सर्वम विष्णुमयन जगत, हे जे सर्व ब्रह्मांड आहे, म्हणून विष्णू सहस्रनामातलं दुसरंच नाव दिलं आपल्याला, विश्वस्मै नमः. म्हणजे हे विश्व जे काही आहे, हे विश्वची माझे घर, हे विश्वच भगवंताचं स्वरूप आहे. मग या विश्वामध्ये असलेली भगवंताची शक्ती किंवा विश्व व्यापून असलेला हा भगवंत, याला समजावून घेण्याचा प्रयत्न करणारा जो भक्त असतो त्याला जिज्ञासू भक्त असं म्हटलेलं आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, म्हणजे तो जो विश्वात्मक देव जो आहे त्या विश्वात्मक देवाला जाणू पाहणारा, समजावून घेऊ इच्छिणारा असा जो भक्त आहे तो जिज्ञासू भक्त आहे. आणि चौथा जो भक्त आहे त्याला म्हटलेला आहे ज्ञानी भक्त असं म्हटलेलं आहे. ज्ञानी भक्त याचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्म यांचं ज्ञान झाल्यानंतर त्याच्या अपरोक्षानुभूतीसाठी अनिवार्य तळमळत राहणारा किंवा अनिवार्य तळमळ निर्माण होऊन भगवंताची अनन्यसाधारण भक्ती करणारा जो भक्त असतो तो ज्ञानी भक्त असतो. म्हणजे भक्तीमध्ये उच्चावस्था प्राप्त झाली, त्या उच्चावस्थेमध्ये जीव आणि ब्रह्म याचं बरोबर ज्ञान झालं आणि त्याची अनुभूती पण झाली, पण ही अनुभूती सतत टिकावी याच्याकरता जो तळमळणारा भक्त असतो तो खऱ्या अर्थाने ज्ञानी भक्ती करणारा ज्ञानी भक्त असतो. म्हणजे पहिला भक्त झाला आर्त भक्त, त्याच्यानंतर अर्थार्थी भक्त, त्यानंतर जिज्ञासू भक्त आणि तिसरा भक्त ज्ञानी भक्त, असे चार प्रकारचे भक्त जे आहेत ते भगवंताची भक्ती करणारे असतात. आणि या चारही भक्तांपैकी ज्ञानी भक्त जे काही आहेत, या भक्तांच्या बाबतीत भगवंत असं म्हणतात की ज्ञानी भक्त हे माझे आत्मेच आहेत, हाच माझा आत्मा आहे, असं भगवंतानी आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. जो आपल्या देवतेपासून कधीही मनाने विभक्त होत नाही तो माझा भक्त आहे. मनामध्ये सातत्याने माझं चिंतन करणारा जो आहे, ज्याने माझं त्याचं मन स्वतःचं मलाच देऊन टाकलेलं आहे आणि ज्याचं मन सदैव माझं चिंतन करणार आहे, जो मनाने कधीही माझ्यापासून दूर जाऊ इच्छित नाही, असा जो आहे तो माझा भक्त आहे. आणि असा भक्त मला कायम अत्यंत प्रिय आहे. असा भक्त माझा आत्माच आहे. म्हणून भक्ती सगुण परमात्मा आणि जीव याच्यामधलं निष्काम प्रेम संबंध जर का सुगमता आणि सर्व सुलभता या दोन कारणांमुळे धार्मिक जगात भक्तीचा विपुल प्रचार झालेला आहे. आणि कर्म, ज्ञान, भक्ती ही तीन प्रमुख धर्मसाधनं आपल्याकडे आहेत आणि ती एकमेकांना विरोधी नसून पूरकच आहेत. आणि कर्मामध्ये भक्तीचा ओलावा पाहिजे आणि ज्ञानाला कर्माचे हातपाय असावेत आणि भक्तीला ज्ञानाचे डोळे असावेत. भज म्हणजे इथे भक्ती करत असताना जो काही सगुण परमात्मा आहे आणि जीव आहे याच्यामधला निष्काम प्रेम संबंध, सर्व सुलभता या दोन कारणांमुळे आपल्याकडे भक्तीचा विपुल सगळीकडे प्रचार झालेला आहे. खरं तर आपल्याकडे तीनच साधनं सांगितलेली आहेत. एक आहे कर्म, दुसरं आहे ज्ञान आणि तिसरी आहे भक्ती. या तीनही साधनांनी आपल्याला भगवंतापाशी जाता येतं. ही तीनही साधनं खरं तर एकमेकांची विरोधी नाही आहेत, तर एकमेकांना पूरकच आहेत. जेव्हा आपण एखादं काम करतो, कर्म करतो, त्या कर्मामध्ये भक्तीचा ओलावा असला पाहिजे. म्हणजे कोणतंही कर्म करत असताना त्या भगवंताविषयी अत्यंत उत्कट असा भाव असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, ओलावा असला पाहिजे आणि श्रद्धेने ते कर्म केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञान सुद्धा जे आहे त्या ज्ञानाला सुद्धा नुसतंच माझ्याकडे ज्ञान आहे, परंतु त्या ज्ञानानुसार जर का माझ्याकडे जर का हे नसेल, त्या ज्ञानाला समजा जर का कर्माचे हातपाय जर का नसतील तर त्याचा उपयोग काही होणार नाही. म्हणून नुसतं ज्ञान असून उपयोग होणार नाही, तर त्याला कर्मही तसंच असायला पाहिजे. म्हणून कर्माचे हातपाय आणि भक्ती जी आहे त्या भक्तीला ज्ञानाचे डोळे असायला पाहिजेत. भज म्हणजे सेवा या धातूपासून भक्ती शब्द बनलेला आहे आणि भगवंताची सेवा करणं असा त्याचा अर्थ आहे. अर्थातच भगवंत सर्वत्र असल्याने जगत सेवा हीच भगवंताची सेवा ठरते. म्हणून विश्वस्मै नमः, विष्णवे नमः या दोन्ही शब्दांचा अर्थ जगाला व्यापून उरलेलं जे भगवंताचं तत्व आहे, स्वरूप आहे, त्यालाच भगवंत म्हटलेलं आहे. म्हणून या जगताचीच सेवा करणं हीच तर खरी भगवंताची सेवा आहे. सा परानुरक्तिरीश्वरे, अर्थातच ईश्वराच्या ठिकाणी पराकाष्ठेचा अनुराग म्हणजे भक्ती. तदर्पिताखिलाचारता तद्विस्मरणे परमव्याकुलतेती. अर्थातच अर्थ सर्व कर्मे त्या भगवंताला अर्पण करणं आणि त्याचे विस्मरण होताच अतिशय व्याकुळ होणं हीच खरी भक्ती आहे. आणि म्हणून आपण जेव्हा एखाद्या देवाची पूजा करतो, नामस्मरण करतो किंवा जप करतो, तेव्हा आपण शेवटी काय म्हणतो? अनेन कर्मणा भगवान श्री परमेश्वर प्रियताम तत्सद ब्रह्मार्पणमस्तु. म्हणजे त्याच्याच इच्छेने भक्ती करणं आणि केलेलं कर्म जे काही आहे ते भगवंतालाच अर्पण करणं आणि प्रत्येक कर्म करत असताना त्या भगवंताचं विस्मरण न होतं, विस्मरण न होणं आणि समजा जर का यदा कदाचित त्याचं विस्मरण झालं तर अत्यंत मन व्याकुळ होणं, या सर्वाचं नाव काय आहे? या सर्वाचं नाव भक्ती असं आहे. सवै पुंसा परो धर्मो यतो भक्तिरधोक्षजे अहैतुक्य प्रतिहता यथात्मा संप्रसीदती, ययात्मा संप्रसीदती. भगवान कृष्णाच्या ठिकाणी भक्ती असणं या मानवाचा सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि ही भक्ती कामरहित निरंतर असावी आणि त्यामुळे भगवत भक्ताला भगवंताची प्राप्ती होते. भक्ताला भगवत प्राप्ती होते आणि त्याचा आत्मा प्रसन्न होतो. धृतस्य भगवत धर्मा धारावाहिकतांगता सर्वेषे मनसो वृत्तिर्भक्तिरित्यभिधीयते.
मनाची वृत्ती आध्यात्मिक साधनेने द्रवीभूत होऊन ईश्वराकडे प्रवाहित होणे हिला भक्ती असं म्हटलेलं आहे. आणि विष्णूंच्या करता श्रवण करणं, कीर्तन करणं, स्मरण करणं, पादसेवन करणं, अर्चन करणं, वंदन करणं, दास्य करणं, सख्य आणि आत्मनिवेदन म्हणजे शरणागती, याला नवविधा भक्ती असं आपल्याकडे म्हटलेलं आहे. म्हणजे भगवंताच्या विषयी श्रवण करत राहणं, भगवंताचं नाव कीर्तन करत राहणं, भगवंताचं स्मरण करत राहणं, भगवंताची पादसेवा करणं, पाय दाबणं किंवा अर्चन करणं, पूजा करणं, त्या भगवंताला नमस्कार करणं, त्याच्यानंतर भगवंताचा दास्यत्व करणं, सख्यत्व करणं भगवंताशी आणि अंती आत्मनिवेदन करणं, हे तर भक्तीचे 9 प्रकार आहेत. आणि म्हणून याला नवविधा भक्ती असं म्हटलेलं आहे. ही साधन आणि साध्य सुद्धा आहे. आणि म्हणून प्रभूला आपली माऊली, मालक, सखा, प्रियकर मानून वात्सल्य, दास्य, सख्य, मधुरा या प्रकारची भक्ती केली जाते. भक्त भक्तीला मुक्तीहून श्रेष्ठ समजतात. काम, भय, द्वेष, स्नेह इत्यादी सर्व भावना ज्या काही आहेत भगवंताविषयीच असाव्यात आणि भगवंताचा आत्यंतिक द्वेष ही त्याची विरोधी भक्ती ठरते. तर शिशुपाल परमेश्वराच्या द्वेषाने, कंस भयाने, गोपी काम भावनाने उद्धरून गेल्या, याचं उत्तम उदाहरण भागवतामध्ये आहे. म्हणून अशा अनेक प्रकारच्या भक्तीचे प्रकार आणि भक्त आपल्याकडे सांगितलेले आहेत. तर आपण आज चर्चा केली की भक्त कोणाला म्हणायचं आणि भक्ती कशी असावी, भक्तीचे कोणकोणते प्रकार आहेत याविषयी चर्चा आपण केली. असेच माझ्या या चॅनलला जोडलेले राहा. काही ना काहीतरी आपण कोणत्या ना कोणत्या तरी चांगल्या विषयावरती चर्चा करण्याचा सातत्याने प्रयत्न करूया. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी तो जरूर लाईक करावा. ज्यांनी चॅनल अद्याप सबस्क्राईब केला नसेल त्यांनी तो सबस्क्राईब करावा. आपल्याला जर का एखादा व्हिडिओ चांगला वाटला तर जरूर आपल्या परिवारामध्ये तो शेअर करावा. येनकेन प्रकारेण माझ्या या यूट्यूब चॅनलला थोडीशी पुष्टी मिळेल आणि चॅनल वर्धापित होत राहील. चांगल्या गोष्टी आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येतील. मंगलमूर्ती मोरया, श्रीराम जय राम जय जय राम.